राज्याचा अर्थसंकल्प वस्त्रोद्योगासाठी चालना देणारा आहे. चांगल्या दर्जाच्या कापूस उत्पादनासाठी सरकारनं उचललेलं पाऊल वस्त्रोद्योगासाठी आशादायक आहे. त्याचबरोबर सायबर गुन्हे प्रतिबंध विभाग आणि अत्याधुनिक सायबर लॅब उभारण्याचा राज्य सरकारचा निर्णय महत्त्वाचा असल्याचं सांगत इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी या अर्थसंकल्पाचं स्वागत केलं.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज अर्थसंकल्प मांडला. तांत्रिक वस्त्रोद्योगासाठी महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना करण्यात आली आहे. त्यामुळे सध्या मागणी असलेल्या नव्या तांत्रिक वस्त्रोद्योग विभागाला चालना मिळणार आहे. तसंच वस्त्रोद्योगातील संशोधन, उत्पादन आणि वापर यासाठी अर्थसंकल्पात भरीव तरतूद केली आहे. त्याचबरोबर सरकारनं कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडे खास लक्ष दिलंय. एकरी कापूस उत्पादनात वाढ होण्यासाठी उचललेलं पाऊल वस्त्रोद्योगासाठी आशादायक आहे. त्याचाही लाभ वस्त्रोद्योगाला होईल असा विश्वास पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. विशेष म्हणजे यंत्रमाग उद्योगाला दिली जाणारी वीज सवलत सुरू राहणार आहे. तसंच सायबर गुन्हे घडू नयेत यासाठी नवी मुंबईत सायबर गुन्हे प्रतिबंधक विभाग सुरू होणार असून अत्याधुनिक सायबर लॅब उभारण्याची घोषणा झाली आहे. त्यामुळं व्यापाऱ्यांच्या मनातील भीती कमी होईल असं पाटील यांनी सांगितलं.